स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये परत तुमच्यासाठी जसं मी सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये की आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचमची ऑफर चालू आहे आणि त्या ऑफरमध्ये तुम्हाला तब्बल खूप साऱ्या गोष्टी मिळणार आहेत आणि त्याचबरोबर पूर्ण सेट, हा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे. आता खूप ताईंनी मला काही प्रश्न विचारले, आधी आपण ते प्रश्न बघूया आणि हे प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला सांगते. आता पूजा करायची आहे तर कोण करू शकतं? कोणीही ही पूजा करू शकतात, अगदी स्त्रिया, पुरुष, अगदी कुवारिका, सगळी लोक ही जी पूजा आहे ते करू शकतात. आता त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते की ह्यात वापरलेले जे धान्य आहे, ज्यामध्ये तांदूळ आहे, वेलची आहे, लवंग आहे, धने आहे, हळकुंड आहे, त्याबरोबर अजून बरेच जण केसर घेतात. ह्या ज्या वस्तू आपण घेतो ह्या वस्तूंचं काय करायचं, तर ह्या वस्तू दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून आपल्या घरात वापरायच्या. फक्त बाकीचे जे साहित्य आहे, कवडी वगैरे सगळं, ते एका पोटलीमध्ये, एका पिशवीमध्ये बांधून तुमच्या तिजोरीत ठेवायचं आणि कुंचम जे आहे ते व्यवस्थित तुमच्या देवस्थानामध्ये कुठेतरी व्यवस्थित ठेवून द्यायचं. आणि दर शुक्रवारी आणि दर पौर्णिमेला पूजा ही दर शुक्रवारी म्हणजे महिन्यातून 4 ते 5 शुक्रवार आणि पौर्णिमा म्हणजे महिन्यातली एक पौर्णिमा ही झालीच पाहिजे. तुम्ही नक्की करा, तुम्हाला रिझल्ट खूप सुंदर दिसून येतील. त्याचबरोबर जे तांदूळ आहे, जे बाकीचा जो मसाला म्हणजे मसाल्याचे पदार्थ आपण जे देवीला आवडतात सुवासिक वस्तू, त्या चुकूनही नॉनव्हेज वस्तूंमध्ये वापरू नये. व्हेज वस्तू किंवा प्रसादमध्ये पुलाव वगैरे असं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ते वापरू शकता. ठीक आहे. आता हे आपले प्रश्न जे आहेत ते बऱ्याच जणांचे हे झालेले. आता यामध्ये ज्या वस्तू आहेत ते सगळ्या घालायच्या का, रत्न त्याच्यामध्ये एक एक काढून घालायच्या का, तर घालू शकता. फक्त काढताना व्यवस्थित आठवणीने, कारण मोती बारीक असतो, सगळ्या गोष्टी नीट व्यवस्थित काढाव्या हे महत्त्वाचं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की हा जो पूर्ण सेट आहे या सेटमध्ये सगळ्या ज्या वस्तू आहेत ते माता लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणून या वस्तू जेव्हा आपण तांदूळाबरोबर एकत्र एकत्र एका बरोबर एक लेअरमध्ये घालतो तर त्या पद्धतीने तेव्हा आपल्याला काय म्हणायचं असतं, नुसतं घालायचं आणि पूजा झाली का, तर नाही. पूजा करताना आपल्याला महालक्ष्मी स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मीचा मंत्र किंवा कमलात्मक मंत्र, श्री सुक्ताचं पठण हे सगळं करायचं असतं. आपण ह्या सगळ्या गोष्टी सगळं मांडून झाल्यावर पण करू शकता, पण वस्तू घालताना तुम्हाला सदैव ह्याला हे म्हणतोय अरे ते आणून दे, ते आणून दे असं करत नाही बसायचं. सगळ्या वस्तू घालताना तुम्हाला ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः किंवा कमलात्मक मंत्र ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः असा मंत्राचा जाप कंटिन्यू करत राहायचा आहे. किंवा साधा महालक्ष्मी मंत्र किंवा महालक्ष्मीचा बीज मंत्र श्रीम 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 हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हे मंत्र का म्हणायचे तर आपलं कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढतं, आपल्यातला कॉन्फिडन्स वाढतो आणि माता लक्ष्मीला जी साधना पूजा आपण करतो त्यातलं जे ध्येय आहे आपण त्या ध्येयाला गोष्ट धरून ती पूजा करत असतो आणि ही पूजा जी आहे ती खूप प्रभावी आहे, त्यामुळे नक्की करून बघा. आता मी तुम्हाला कुंचम सेट जो आहे तो दाखवणार होते, तर बघा हा पूर्णपणे जो कुंचम सेट आहे तो तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये एक्स्ट्रा ॲडिशनल वस्तू पण मी आता सध्या ठेवलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला सांगते. सेटमध्ये काय नाही आहे हे फक्त सांगणार आहे तुम्हाला. सेटमध्ये गजांत लक्ष्मी, सेटमध्ये स्टँड आणि सेटमध्ये हे दिवे नाही आहेत, हे ह्याच्यामध्ये ठेवले आहेत. तर हे शंखचक्र दिवे बघा, भरपूर ताई या कुंचम सेट बरोबर शंखचक्र दिवे घेतात. का शंखचक्र दिवे घेतात? का तर ह्याच्यामध्ये शंखचक्र नाममचं चिन्ह आहे म्हणून शंखचक्र दिवे घेतात. शंखचक्र स्टँड घेतात, कारण शंखचक्र स्टँडमध्ये विष्णूंचे चिन्ह आहे आणि विष्णूंच्या स्वरूपातली पूजा ही विष्णूंचं प्रतीक म्हणून पूजा करण्यासाठी विष्णूंचं स्टँड घेतात. त्याबरोबर माता लक्ष्मी ही गजलक्ष्मी आहे, आदिलक्ष्मी आहे, ऐश्वर्यलक्ष्मी आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची गजलक्ष्मीच्या स्वरूपात सेवा करण्यासाठी गजांत लक्ष्मी घेतात. आणि आता ह्या सगळ्या वस्तू जेव्हा मी काढून ठेवणार, या वस्तू सगळ्या मी आधी काढून ठेवते. आणि तुम्हाला अजून एक वस्तू बऱ्याचशा ताई घेतात, ते मी तुम्हाला सांगते, ती म्हणजे एकच मिनिटं, ते म्हणजे तुळशी वृंदावन. तुळशी वृंदावन ह्याच्यामध्ये घेतात छोटंवालं. हे छोटंवालं तुळशी वृंदावन जे फक्त आणि फक्त 350 रुपयाला आहे, जास्ती नाही, फक्त आणि फक्त 350 रुपयाला आहे. तुम्हाला सांगते हे सगळं सेट, हा सगळा म्हणजे गजांत लक्ष्मी आणि हे सगळं बऱ्याचशा ताई म्हणजे तुम्हाला सांगते पूजा करायची ना तर सगळं असावं अशा ज्या विचार करणाऱ्या ताई आहेत ना, हे सगळं एकत्र घेतात. पण आता ज्यांना नाही जमत, त्यांचा बजेट आहे, काही प्रॉब्लेम आहे, काही गोष्टी आहे, तर ते एक एक करून म्हणजे आज ह्या महिन्यात सेट घेतला, पुढच्या महिन्यात गजांत लक्ष्मी घेतली, पुढच्या महिन्यात दिवे घेतले, किंवा एक 10-15 दिवसांनी जसे पैसे आले तसं घेतलं, तर त्या ताई काय करतात, तर पूर्ण सेट बरोबर हा शंखचक्र स्टँड घेतात. आता हे पण नाही जमणार तर फक्त हे घेतात. ठीक आहे, आता हे सगळं मी काढून टाकते. एक्स्ट्राच्या ज्या वस्तू आहेत ते पडलं, <laughs> एक्स्ट्राच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या काढून टाकते. आता ह्या सेटमध्ये काय काय आहे आपण बघूया. या सेटमध्ये जे आहे, या सेटची जी किंमत आहे, टोटल जी जी किंमत आहे ती तुम्हाला व्हॉट्सॲपला पाठवली जाईल. आणि आत्ताच्या ऑफरमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला हा श्रीयंत्र सिल्वर प्लेटेड कॉईन हा फ्री मिळत आहे. ठीक आहे, ऑफर वाढवलेली आहे. मागचे 51 जे आहे ते संपले, पुढचे आणलेले आहेत. कारण बाकीच्या भरपूर ताईंनी सांगितलं की ताई आम्ही आमच्या घरातली तर पूजा करतोच, पण आम्हाला तुमच्याकडनं काहीतरी गिफ्ट हवं आहे, म्हणून हे गिफ्ट म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यासाठी ऑफर एक्सटेंड केली आहे. तर मग हे गिफ्ट जे आहे आपण त्यांना देत आहोत. ठीक आहे, तर हे गिफ्ट म्हणून आपण तुम्ही पूजेसाठी श्रीयंत्र कॉईन नक्कीच वापरू शकता. हे तुम्हाला सिंगल हवं असेल सिंगल पण मिळेल, पण शक्यतो सेट घ्या, म्हणजे तुम्हाला हे मिळूनच जाईल. ठीक आहे, आता सेटमध्ये तुम्हाला नक्की काय काय मिळणार आहे तर तुम्हाला सांगते. पूजा मांडायची म्हणून वस्त्र मिळणार आहे, कुंचम आपल्याला ठेवायचं आहे, आपल्याला कुंचम ठेवायचं आहे म्हणून आपल्याला प्लेट मिळणार आहे. प्लेटवर आपण कॉईन ठेवणार आहे, कारण प्लेटवर नुसतं कुंचम असं डायरेक्टली कुंचम ठेवत नाही, कारण लक्ष्मीची, धनाची, धान्याची आपण पूजा करतो म्हणून डिरेक्टली ते ठेवत नाही. म्हणून आपण त्यासाठी तुम्हाला 5 लक्ष्मी आणि श्रीयंत्र कॉईन देणार आहोत. मग ते श्रीयंत्र कॉईन तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, प्लेटच्या वर ठेवण्यासाठी मग तुम्ही कुंचम ठेवणार आणि कुंचम ठेवल्यानंतर आता तुम्ही तांदूळ वगैरे सगळ्या गोष्टी घालणार हो. तर मग ते सगळं घालताना सगळ्यात पहिले आपण काय घालूया, आपण कवडी त्यामध्ये घालणार आहे. मग आपण काय घालणार आहे, मग आपण गोमती चक्र त्यामध्ये घालणार आहे. मग आपण काय घालणार आहे, त्यामध्ये कमळगट्टा बी घालणार आहे. मग आपण काय घालणार आहे, मग आपण त्याच्यामध्ये लघु नारळ घालणार आहे. मग आपण काय करणार आहे, त्यामध्ये आपण रत्न घालणार आहे. त्यामध्ये नंतर आपण काय करणार आहे, देवीला अलंकार म्हणून बांगड्या अर्पण करणार आहे आणि त्याचबरोबर देवीला आवडतं मोतीशंख म्हणून मोतीशंख आपण इथे अर्पण करणार आहे. आणि सिल्वर प्लेटेड आणि गोल्डन प्लेटेड फुलं ही तुम्हाला या सेटमध्ये सगळं मिळणार आहे. आणि सेवा करण्यासाठी आपण काय वाचावं, काय पूजा करावी म्हणून महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक, ज्यामध्ये स्तोत्र आहे, अष्टकम आहे, लक्ष्मी चालिसा आहे, श्रीसुक्ताचं एक्स्ट्राचं पठण करायचं आहे, श्रीयंत्र याच्यामध्ये आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या पुस्तक वाचून आणि एक्स्ट्रा काय वाचायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता या सगळ्या वस्तूंबरोबर तुम्हाला मोती आणि पवळा पण आता ॲडिशनल मिळणार आहे. त्याचबरोबर समजा कोणाला लक्ष्मी कवडी हवी असेल तर लक्ष्मी कवडीसुद्धा तुम्हाला या सेटमध्ये मिळणार आहे. एक्स्ट्रा ह्याचे चार्जेस जे असतील ते काही अगदी खूप लिमिटेड चार्जेस आहेत, त्यामुळे 2 कवड्या नक्कीच घ्या असं मी तुम्हाला म्हणेल. आणि मस्त असा छान असा मोती शंख, सुंदर असा मोती शंख तुम्हाला एक यामध्ये एक्स्ट्रा मिळू शकतो. दोन्ही मिळून चार्जेस खूप खूप रेअर आहे, खूप कमी आहेत, त्यामुळे हे चार्जेससुद्धा तुम्ही बेअर करू शकाल ह्या सेटबरोबर. म्हणून मी तुम्हाला सांगते हे सगळं साहित्य म्हणजे आता मोजून दाखवते मी तुम्हाला किती साहित्य आहे. तर आता सुरुवातीला आपण मोजू, काय मोजूया आपण, वस्त्र, पुस्तक 1 2 3, ठीक आहे. 3 नंतर कुंचम, कुंचमला शेवटी मोजूया, ठीक आहे. तर आपण आता मी मलाच मोजायला कन्फ्यूज झाला, एवढ्या वस्तू आहेत एवढ्या कमी बजेट प्राईजमध्ये म्हटल्यावर तुम्हाला म्हणजे मला स्वतःला मोजायला इतकं अवघड जात आहे. तर बघा आपण मोजूया, सुरू करूया. 1, ठीक आहे, त्यामध्ये 2 3 4 5 6 7 8 9 10, आता 10 नंतर 11, ठीक आहे, 12 आणि 13. 13 ही वस्तू झाली आणि शेवटची वस्तू 14 आणि कॉईन एक 15, ठीक आहे. या एवढ्या वस्तू तुम्हाला इतक्या कमी बजेटच्या प्राईजमध्ये मिळतात आणि तुम्ही ही संधी सोडून देता, फक्त विचारून सोडून देता, तुमचं नुकसान आहे, माझं नाही. <laughs> त्यामुळे नक्कीच तुम्ही हा कुंचम सेट पटापट तुमच्याकडे ऑर्डर करून घ्या. अगदी 15-16 वस्तू. आता बरेचसे ताई हे पण घेतात. मोती पोळा तर विसरले मी, हा ह्याच्यात ठेवलाच नाही. मोती पोळा म्हणजे 16-17 वस्तू तुम्हाला इतक्या कमी, म्हणजे विचार करा, तुम्हीच मला सांगा एक एक वस्तू फक्त किती रुपयाला पडते. अशा पद्धतीने बाहेर जर का घ्यायला गेलात तर तुम्हाला भरपूर पैसे खर्च करत बसण्यापेक्षा तुम्ही इतक्या कमी प्राईजमध्ये असा सुंदर कुंचम, बघा मी खूप जवळनं दाखवते आज तुम्हाला, खूप सुंदर असा कुंचम तुम्ही घेऊ शकता, ज्यामध्ये माता लक्ष्मी आहे, गजांत लक्ष्मी आहे, विष्णू नाम चिन्ह आहे, शंखचक्र गदा आहे. असा सुंदर कुंचम तुम्ही नक्कीच ऑर्डर करा, कारण याच्यावर आता मार्गशीर्ष महिन्यापर्यंत ऑफर आहे. जी ऑफर तुम्हाला व्हॉट्सॲपला पाठवणार आहे ती ऑफर फक्त आणि फक्त 20 तारखेपर्यंतच आहे. आज 17 तारीख आहे, फक्त आणि फक्त 20 तारखेपर्यंतच आहे. जी ऑफर तुम्हाला पाठवणार आहे ती फक्त आणि फक्त 20 तारखेपर्यंतच आहे. त्यामुळे लवकर बुकिंग करा, म्हणजे तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. ठीक आहे. तर बघा मोतीशंख आणि लक्ष्मी कवडी मिनिमम प्राईज आहे. अगदी आपण अशा चालता फिरता वस्तू घेतो ना तेवढ्या प्राईजमध्ये फक्त हे आहे. त्यामुळे हे सुद्धा त्यामध्ये ॲडिशनल करा, मी तुम्हाला असं सांगेल, कारण माता लक्ष्मीला मोतीशंख ह्या सगळ्या वस्तू आहे ना, समुद्र मंथनाच्या वेळेस जेव्हा माता लक्ष्मी स्वतः समुद्र मंथनातून बाहेर आली तेव्हा ह्या सगळ्या वस्तूसुद्धा तेव्हा आल्या आणि त्यामुळे माता लक्ष्मीला ह्या सगळ्या वस्तू खूप प्रिय असल्यामुळे तिला ह्या स्वरूपात पूजा केल्याने तिला ते आवडतं आणि आपल्या कष्टाला फळ देण्याचं काम ती करते, आपल्या कष्टाला, आपल्या संध्यांना फळ देण्याचं काम ती करते, म्हणून ही पूजा नक्की करावी. तर चला, सुंदर असा कुंचम सेट मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि ह्यात काही ताईंना जर का एवढा सेट हवा आहे तर हा घेऊ शकता आणि जर का काही ताईंना हे उचलून दे गं खालचं, आज समजा जर का काही ताईंना शंखचक्र गंध स्टँड हवा आहे आणि त्याचबरोबर तुळशी वृंदावन हवी आहे, त्याचबरोबर शंखचक्र दिवे हवे आहेत, दे ना, शंखचक्र दिवे हवे आहेत आणि त्याचबरोबर शेवटची वस्तू जी म्हणजे गजांत लक्ष्मी हवी आहे, हा पूर्ण सेट सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. एकाच ह्याच्यामध्ये तुमचं सगळं येऊन जाईल, सगळं म्हणजे सगळं येऊन जाईल. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढी माहिती पूर्ण करते आणि हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ, आजची सेवा, आजच्या गोष्टी स्वामीचरणी आणि माताचरणी अर्पण करते आणि व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.